आज बनवतो आपण कुरकुरीत असं लेज चिकन. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आणि ते कसं बनवतात ते पण बघूया. इथे आपण चिकन घेतलेलं अर्धा किलो. आता आपण त्या हां
थोडीशी कस्तुरी मेथी घेतले, थोडी हळद घेतले, मिरची पावडर घेतले, रोजच्या वापरण्यातलं तिखट घेतले, मीठ, धणे पावडर, जिरे पावडर आणि आता दही घेऊया आपण एक चमचा.
इथे दही घेतलेलं आहे आपण एक चमचा. आता हे आपण सर्व चिकनमध्ये टाक.
आता आलं लसूण पेस्ट घेऊया एक चमचा.
आता हे सर्व आपण चिकनला लावून घेऊया.
सगळे एकत्र करून घेते आधी.
हां, हे आता आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आपण ते आता चिकनला लावणार आहोत. हे आता आपण चिकनला लावून घेतलेलं आहे.
आता अर्धा तास ठेवूया.
आपण ह्याला अर्धा तास मॅरिनेशन करून घेऊया. आता आपण आता चिकन अर्धा तास मॅरिनेशन करून पूर्णपणे घेतलेलं आहे. आता आपण इथे घेतलेले आहेत लेज, त्याचा आपण त्याचा आपण चुरा करून घेतोय, जे आपण ह्या चिकनला लावणार आहोत तळायच्या वेळी. इथे आपण आता चुरा करून घेतलेला आहे लेजचा बऱ्यापैकी. तुम्ही दुसऱ्या फ्लेवरचे पण लेज वापरू शकता, आम्ही क्रीम ऑनियनचे वापरतोय आणि टेस्ट भारी येते म्हणून.
आता लावून
आता इथे आपण चिकन घेतोय, त्याला आपण लावून देऊया आणि आपण ते तेलात सोडूया इथे एक एक करून.
इथे आपण चिकन आता फ्राय करायला टाकलेलं आहे.
आता गॅस वाढवते हा, थोडा मिडियम गॅस होतो ना, थोडं वाढव. पलटी मार.
ह्याला आता आपण पलटी मारून घेतोय. इथे आपण पलटी मारून घेतलेली आहे चिकनला. इथे आता आपलं चिकन फ्राय रेडी आहे. आपण ते काढून घेऊया आधी.
नाही, बरोबर नाही.
इथे आपलं कुरकुरीत असं लेज चिकन फ्राय रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.